बचत गटांच्या प्रभाग संघाच्या पदाधिकारी यांची एकदिवसीय कार्यशाळेचे आयोजन नांदेड शहरातील कुसुम सभागृह येथे दिनांक 5 मे रोजी करण्यात आले होते. ही कार्यशाळा प्रकल्प संचालक यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आली होती. यामध्ये राज्य अभियान व्यवस्थापन कक्षामधून मुख्य कार्यकारी अधिकारी रामदासजी धुमाळे यांचे मार्गदर्शन या कार्यशाळेला लाभले. या कार्यशाळेत प्रभाग संघाचे अध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष, लेखापाल यांची उपस्थिती होती. जिल्ह्यातील जिल्हा व्यवस्थापकांनी कार्यशाळेत मार्गदर्शन केले.
नमस्कार, मी गजानन पातेवार, उमेद जिल्हा अभियान व्यवस्थापन नांदेड. ही जी आजची कार्यशाळा होती, आमचे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदया, माननीय प्रकल्प संचालक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कार्यशाळा ही आयोजित करण्यात आली होती. यामध्ये राज्य अभियान व्यवस्थापन कक्षामधून माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय, माननीय CEO sir, माननीय रामदासजी धुमाळे सर हे राज्य अभियान व्यवस्थापक आहेत, यांचेही मार्गदर्शन या कार्यशाळेसाठी आपण लाभलेलं होतं. आणि स्वतः माननीय धुमाळे साहेब राज्य कक्षातून जॉईन होऊन सर्व प्रभाग संघ पदाधिकाऱ्यांना आज मार्गदर्शन सरांनी केलेलं आहे. या कार्यशाळेचा उद्देश ग्रामीण भागामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये जे स्वयंसहायता समूह, म्हणजे आपण बचत गट म्हणून टर्म जे वापरतो, स्वयंसहायता समूह निर्माण झालेले आहेत. साधारणतः 20,000 स्वयंसहायता समूह नांदेड जिल्ह्यामध्ये तयार झाले आहेत. त्या संस्थांचे पुढची संस्था म्हणून ग्रामसंघ असते आणि ग्रामसंघानंतर प्रभाग संघ असतो, जो की जिल्हा परिषद सर्कलला एक प्रभाग संघ, असे 63 प्रभाग संघ नांदेड जिल्ह्यामध्ये स्थापन झालेले आहेत. अशा 63 प्रभाग संघामध्ये या बचत गटांच्या संस्थांवर देखरेख किंवा मग त्यांचं कामकाज पाहण्यासाठी प्रभाग संघाची स्थापना केलेली असते. आणि प्रभाग संघाची आज पदाधिकाऱ्यांसाठीची ही एक दिवसीय कार्यशाळा आयोजित करण्यात आलेली होती. या कार्यशाळेमध्ये प्रभाग संघाचे अध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष आणि लेखापाल यांची ही कार्यशाळा आहे. या कार्यशाळेमध्ये यांना म्हणजे प्रभाग संघाचं कामकाज आणि जो शासनाकडनं तो काही निधी त्यांना दिला जातो त्याचा नियम, अटी, शर्ती, निकषानुसार त्यांनी वापर करावा. सोबतच त्या निधीच्या माध्यमातून जो काही त्यांनी खाली रोटेशन पद्धतीने परतफेड सुद्धा त्याचप्रमाणे जो काही त्यांना निकष ठरवून दिले त्याप्रमाणे त्या ग्रामसंघाकडनं, स्वयंसहायता समूहाकडनं आणि सदस्यांकडनं परतफेड व्हावी आणि वेळोवेळी ज्यांना गरज आहे अशांना तो निधी रोटेशन होऊन मिळावा या दृष्टीने ही कार्यशाळा होती. यामध्ये सर्व पदाधिकाऱ्यांना जे शासनाचे मार्गदर्शक सूचना आहेत त्या पण देण्यात आल्या आणि सोबतच इथे ते विषय तज्ज्ञ आमच्या जिल्ह्याचे जिल्हा व्यवस्थापक त्या त्या विषयासाठी नेमलेले आहेत, त्यांच्या माध्यमातूनही इथे त्यांना पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनद्वारे त्यांना प्रेझेंटेशन देण्यात आलं आहे की कुठल्या विषयाचं कुठलं गाईडलाईन्स आहेत आणि ते कशा आपण नियमानुसार कसा वापर करायचा आहे. तर ही कार्यशाळा आज दिवसभर सकाळपासून संध्याकाळच्या 6 वाजेपर्यंत चालत आहे. सकाळी 10पासून सुरू झाली, संध्याकाळी 6पर्यंत ही कार्यशाळा आहे आणि सर्व विषय अभियानाचे या पदाधिकाऱ्यांना जाणीव व्हावी आणि त्यांच्या प्रभागामध्ये अभियान उत्तमरित्या राबवून शासनाच्या निधीचा योग्य विनियोग त्यांनी करावा आणि सोबतच जे ग्रामीण भागातील महिला म्हणजे बचत गटासोबत आमच्या स्वयंसहायता समूहासोबत म्हणजे जुडलेले आहेत, त्यांना अभियानाचा लाभ व्हावा या दृष्टीने आजची कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. करिता सर्व म्हणजे आमच्या कार्यशाळेसाठी सर्व जिल्हा म्हणजे जिल्ह्याभरातून आपल्या सर्व तालुक्यातून पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले. सोबतच आमचे सर्व तालुका व्यवस्थापक, जिल्हा व्यवस्थापक हे सर्व कर्मचारी सुद्धा उमेदचे काम करणारे आज उपस्थित आहेत. तेही या कार्यशाळेमध्ये उपस्थित राहून त्यांच्या तालुक्यामध्ये हे सगळं पुढील मार्गदर्शन ते करणार आहेत. करिता या कार्यशाळेचा एवढा उद्देश होता आणि मग आजची कार्यशाळा आमची आम्ही घेतलेली आहे.